A I, artificial intelligence हा आजचा परवलीचा शब्द बनलेला आहे. कुठल्याही क्षेत्राला किंवा कामाला ए आय चा स्पर्श झाला नाही असं आपण म्हणूच शकत नाही. या नव्या जगामध्ये ए आय कडे आपण कसं बघायचं आणि त्याचा वापर आपली रोजगार क्षमता वाढवण्यासाठी कसा करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Education च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सगळ्यांचे स्वागत करते. ए आय म्हणजे नेमकं काय याची मुळात नीटशी व्याख्या करायला हवी. अनेकदा संगणक आणि ए आय यांच्यामध्ये लोक गल्लत करतात. संगणकाचं मुख्य आणि खरं म्हणजे एकमेव काम हे त्याला आपण दिलेल्या सूचनांचं इमाने इतबारपणे पालन करणं आणि त्यानुसार आपलं काम पूर्ण करून देणं हेच असतं. आपण दिलेल्या सूचना बरोबर आहेत का किंवा त्यात काही चुका शिल्लक राहिलेल्या आहेत का याच्याशी संगणकाला काहीही घेणं देणं नसतं. याचं मुख्य कारण म्हणजे चूक किंवा बरोबर म्हणजे काय याची व्याख्याच त्याला करता येत नाही. साहजिकच आपण त्याला जे सांगू तेच ब्रह्मवाक्य या धारणेवर आधारित असं संगणकाचं काम चालतं. ए आय मध्ये मात्र तसं होत नाही. ए आय मध्ये संगणक स्वतः बरंच काही शिकून घेतो आणि त्या शिक्षणाच्या आधारे तो आपलं काम करत राहतो. साहजिकच इथे आंधळेपणानं काम करण्याऐवजी योग्य, अयोग्य, बरोबर, चूक अशा गोष्टींच्या बाबतीत संगणक स्वतःच निर्णयक्षम असतो. म्हणूनच संगणक म्हणजे ए आय नव्हे हे आधी मनाशी पक्क केलं पाहिजे. जर संगणक स्वतः सगळं शिकून घेऊ शकत असेल तर त्याला हे शिक्षण मिळतं तरी कुठून? यासाठी माणसालाच हे काम करावं लागतं. म्हणजेच संगणकानं कसं शिकलं पाहिजे हे माणूसच आधी ठरवतो. त्यानुसार संगणकाला सगळं काही शिकून घ्यायला तो मदत करतो. त्यानंतर एकदा संगणक ते शिकला की त्यानंतर संगणक स्वतःच सगळी कामं आपोआप करायला लागतो. त्याला आपण त्यानंतर खास सूचना देऊन काम करून घेण्याची गरज उरत नाही. हीच ए आय ची खासियत आहे. ए आय चं क्षेत्र म्हणूनच एकदम भन्नाट आहे. आजवर आपल्याला अशक्यप्राय वाटत असलेल्या गोष्टी ए आय मुळे सहज साध्य झालेल्या आहेत. साहजिकच जगातल्या जवळपास सगळ्या कामांवर आणि कामांच्या क्षेत्रांवर ए आय चा मोठा परिणाम झालेला आहे. अनेक लोकांचे रोजगार धोक्यात येण्यापासून नव्या संधी उपलब्ध होईपर्यंत असंख्य शक्यता या क्षेत्राच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतात. तसंच अक्षरशः दररोज या क्षेत्रात नवं काहीतरी घडत राहतं. यामुळे अगदी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात काम करत असलेल्या लोकांनाही अवाक व्हायला होतं. आणि आपण जर स्वतःला अद्ययावत ठेवलं नाही तर आपण काळाच्या वेगासमोर टिकून राहू शकणार नाही अशी भावना त्यांच्या मनात वाढीला लागते. अशा ए आय मय काळात सतत शिकणं आणि जुनं अनावश्यक असलेलं विसरून जाणं हा या व्हिडिओचा उद्देश आहे.
एआयशी संबंधित असलेली काही मूलभूत तत्व, या क्षेत्रामध्ये सतत घडत असलेल्या नवनव्या घडामोडी, त्यांचा रोजगार आणि भविष्यातल्या संधी यांच्याशी असलेला संबंध असे अनेक संदर्भ उलगडण्याचा हा प्रयत्न आहे. सर्वसामान्यपणे आपल्या आकलनाबाहेर किंवा वाचनाच्या परिघाबाहेर असलेल्या गोष्टी समाविष्ट करण्याचा आपला प्रयत्न राहील. आपलं कार्यक्षेत्र कुठलंही असो, त्यात एआय ची भूमिका नेमकी काय असेल आणि आपण त्यात प्रावीण्य मिळवण्यासाठी काय करायला हवं हा त्यामागचा मुख्य हेतू आहे. सुमारे एकोणावीसशे पन्नासच्या दशकात एआयच्या संकल्पनेची पाळमुळं रचली गेली असली तरी खऱ्या अर्थानं त्यानं झेप घेतली आहे ती अगदी अलीकडच्या काळात. यामागची मुख्य कारण म्हणजे एआय मध्ये काय शक्य आहे किंवा नाही हे तज्ज्ञांना हळूहळू उमगत गेलं. शिवाय एआयचा सगळा डोलारा ज्या डेटावर उभा आहे त्याची साठवणूक, निगा, त्यांचं कामकाज यासंबंधीचं तंत्रज्ञानही उभं राहण्यासाठी अनेक दशकांचा अवधी जावा लागला. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे एआयचं कामकाज चालवण्यासाठी संगणकाची क्षमता आणि त्यांचा वेग ज्या पातळीवर जाणं आवश्यक होतं तो काळ आता उगवला आहे. साहजिकच एआयचा प्रवास आता विलक्षण वेगानं सुरू आहे. आपणही तो वेग पकडण्याचा प्रयत्न करूयात. शिवाय एआय मुळे करिअरच्या नवनव्या संधींचे द्वार खुली झालेली आहेत. त्यांचाही मागोवा आपण पुढील भागात विस्तृतपणे घेणार आहोत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता Spectrum Education या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.